amaravati जिल्ह्यातल्या बोराळा येथील संत श्री गुलाबराव महाराज सेवा संस्थेच्या वतीनं चांदूर बाजार इथं दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गीता जयंती महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. या अंतर्गत विविध उपक्रमांचा समावेश असून तेवीस डिसेंबरला दिंडी यात्रेचं आयोजन करण्यात आलं आहे. या उत्सवाचा शुभारंभ सतरा डिसेंबरला सकाळी सहा वाजता मुख्य वर्जन मानाने यांच्या हस्ते मंगल कलशाचा स्थापनेनं होणार आहे. उत्सवाच्या दैनंदिन कार्यक्रमात पहाटे पाच ते सकाळी सहा काकडा आरती, सकाळी सहा ते सात योगासने, सकाळी सात ते नऊ सामूहिक ज्ञानेश्वरी पारायण, सकाळी दहा ते अकरा गाथा भजन, तसेच सोहळ्यातील मुख्य कार्यक्रम भागवत कथा दुपारी दोन ते पाच यावेळी संपन्न होणार आहे. कथा निरूपण हरिभक्त परायण भागवताचार्य गोविंद महाराज जाट देवळेकर पाथर्डी हे करणार आहे. तसेच सायंकाळी सहा ते सात हरिपाठ आणि रात्री सात ते नऊ हरिकीर्तन संपन्न होणार आहे. सतरा डिसेंबर ते तेवीस डिसेंबर पर्यंत चालणाऱ्या हरिकीर्तन महोत्सवात बावीस डिसेंबरला सकाळी अकरा ते बारा दरम्यान जिल्ह्यातील उत्कृष्ट सेवक यांना पुरस्कार प्रदान सोहळा संपन्न होणार आहे. या सोहळ्यात ज्ञानेश्वर कन्या पुरस्कार, शहीद स्मृती पुरस्कार, उत्तम शेतकरी पुरस्कार, युवा शेतकरी पुरस्कार, महिला शेतकरी पुरस्कार या सर्व पुरस्कार मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात येणार आहे. तर दिनांक तेवीस डिसेंबरला मोक्षदान एकादशीचे दुपारी दोन वाजता संत गुलाबराव महाराजांच्या दिंडी पालखी सोहळ्याला प्रारंभ होईल. या पालखीचं नगर भ्रमण होणार आहे. तसेच दिनांक चोवीस डिसेंबरला सकाळी नऊ ते दहा दरम्यान कीर्तनाचं आयोजन करण्यात आलं आहे. याच दिवशी सकाळी साडेदहा ते अकरा दरम्यान वैष्णव पूजन संपन्न होणार आहे. तर दुपारी बारा ते चार दरम्यान महाप्रसादानं गीता जयंती महोत्सवाची सांगता करण्यात येईल.